गणगणगणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. मी आज बनवल्या आहेत सुरळीच्या वड्या. एकदम साध्या सोप्या पद्धतीने पटकन होणाऱ्या अशा सुरळीच्या वड्या. चला तर एक वाटी पाणी, त्याच वाटीच्या मापाने एक वाटी बेसन, त्याच वाटीच्या मापाने एक वाटी दही, आंबट दही घ्यावं, मोहरी, हिंग, थोडीशी हळद पावडर, स्वादानुसार मीठ आणि ओलं खोबरं किसून घेतलं आहे. दोन मिरच्या, एक इंच आल्याचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर. चला तर आता आपण करायला सुरुवात करूया. प्रथम मी मिक्सरमध्ये हे बेसन काढून घेते. त्याच्यामध्ये एक वाटी दही घ्यायचं आहे. आता ह्या मिरच्या पण टाकायच्या आहेत, तर ह्या दोन मिरच्या मी घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही एखादी मिरची वाढवू शकता. आलं पण बारीक चिरून घ्यायचं आहे. सगळं मिक्सरला टाकून घ्यायचं आहे. स्वादानुसार मीठ टाकायचं आहे. थोडीशी हळद टाकूया आणि थोडंसं हिंग पण टाकून घेऊया. आता हे आपल्याला सगळं मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. मी मिक्सरला फिरवून घेते, तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर आता ह्याची आपण छान अशी पेस्ट करून घेतली आहे. याच्यामध्ये आता एक वाटी पाणी घालते मी आणि आणखी परत एकदा मिक्सरला फिरवून घेते. हे पहा, छान कढीसारखं मिश्रण तयार झालं आहे. आता आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. म्हणजे याच्यातला जो मसाला होता, मिरची आणि आल्याचे काही मोठे तुकडे राहिले असतील तर ते बाजूला पडतील. हे पहा, असं छान कढीसारखं मिश्रण तयार झालं आहे. या पिठाची कन्सिस्टन्सी साधारण अशीच असायला हवी, म्हणजे मग तुमच्या सुरळीच्या वड्या छान येतील. आता हे ढोकळा पात्रामध्ये मी हे पातळ लेअर टाकून घेते याचा, आणि ढोकळा वाफवतो त्याप्रमाणे आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. साधारण हे वाफवून घ्यायला दहा मिनिटं लागतील. आता त्याच्यावर झाकण टाकते आणि वाफवून घेते. हे पहा, आता दहा मिनिटं झाली आहेत. हे माझं पूर्ण वाफलं गेलं आहे. आता हे बाहेर काढायचं आणि त्याला थोडंसं थंड करून कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला साईज केवढा पाहिजे त्यानुसार कट करा. कट केल्यानंतर त्याच्यावर ओलं खोबरं खोवलेलं आणि कोथिंबीर असं टाकून घ्यायचं आहे आणि याच्या वळकट्या करून घ्यायच्या आहे. गॅप न ठेवता चिकटून चिकटून अशी व्यवस्थित घ्यायची आहे वळकटी करून. आता मी दुसरा लॉट पण करून घेते आहे. याला पण कट करून याच्यावर खोबरं कोथिंबीर टाकून याच्या पण वड्या बनवून घ्यायच्या आहेत. चला तर माझी ही recipe तुम्हाला कशी वाटली आहे ना, साधी सोपी सरळ, तर तुम्ही पण नक्की घरी करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. आता हे सगळ्या वळकट्या मी एकावर एक अशा रचून ठेवते आणि त्याच्यावर फोडणी घालते. खमंग अशी मोहरीची आणि हिरव्या मिरचीची फोडणी, मस्त तडका दिला आहे आणि आता त्याच्यावर घालून घेते आहे. चला तर माझी ही recipe तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका.
अशाच नवनवीन स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनलला. चला तर मग भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.